नमस्कार, मी नानासाहेब पाडे. गेले दोन ते तीन दिवस झालं डगपाटलाने सांग सांगितलेल्या अंदाजाप्रमाणे भरपूर असा पाऊस चालू आहे. एकवीस सप्टेंबरपासून पाऊस चालू आहे आणि सध्या सोयाबीनमध्ये भरपूर असं पाणी साठलेलं आहे. आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाणी कसं बाहेर काढायचं याचं जुगाड दाखवलेलं होतं, परंतु ते अर्धवट होतं. आता कमेंटमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण पूर्ण व्हिडिओ त्याचा बनवणार आहोत. तर त्याचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत, तर तो कशा पद्धतीनं आहे आणि तो पाणी कसं बाहेर काढायचं हे हे देशी जुगाड आपल्याला बनवायचं आहे. तर आपल्याला ह्यासाठी काय लागणार आहे महत्त्वाचं साहित्य, आपल्याला हे स्प्रिंकलरचा एक पाईप, हे बघा पाईप. नंतर हे आमचे सहकारी बालासाहेब माळी, हे एक पाणी भरण्यासाठी कॅन आणि त्या पाईपला पुढं लावण्यासाठी हे स्प्रिंकलरचं बंद टोपण, हे दिसलं बरोबर. आता तर ह्या हे तीन वस्तू आपल्याकडे आहेत. तर ह्या तीन वस्तूच्या सहाय्यानं सोयाबीनमध्ये साठलेलं पाणी, सोयाबीनमध्ये साठलेलं पाणी आहे. आता हे पाणी आपल्याला बाहेर जर काढलं तर त्याच्यामधल्या शेंगा ज्या खराब झालेल्या आहेत त्या शेंगा, थांबा बालभाऊ, त्याला काय करायचं आता, टोपण लावायचं आपलं, तुम्हाला सांगतो थांबा. तर ह्या शेंगा खराब होईना म्हणून हे तिथलं पाणी बाहेर काढायचं आहे. तर ह्यासाठी एक कॅन्ड आणि एक बालभाऊकडे ते एक टोपण आहे, ते टोपण दाखवा. आणि त्या टोपणचा उपयोग आपल्याला काय करायचं, टोपण त्या पाईपाच्या तोंडाला बसवायचं आहे.
किती लावायचं?
हां, कशा पद्धतीने बसवलं बसवून दाखवा, बसवा. हां, त्याला ती कडी लावून टाका. आता
दुसरा का?
बसवा. हां, बसलं, त्याला कडी लावून टाका जेणेकरून ते टोपण पाणी भरता वेळेस निघू नये. तर आता आपण ह्या ह्याच्यामधलं पाणी आपण ह्या पाईपमध्ये कशा पद्धतीने भरणार आहोत ते बघूयात. आता आपण ह्या पाण्यामध्ये आलेलो आहोत. आता पुढल्या पाईपाच्या तोंडाला आपण स्प्रिंकलरचं प टोपण बसवलेलं आहे. तर आपल्याला हे पाणी बघा, आता हे पाणी असं पाईपच्या जवळ दाखवा, हे पाणी असं भरायचं, हे पाणी इथलं घ्यायचं, पाणी सगळं त्याच्यामध्ये पा पाणी भरत असताना काळजी घ्यायची, लक्ष करायचं की पाईपाच्या पुढील टोपण बाजूला निघालेलं आहे का. बाजूला निघालं असलं तर पक्क बसवायचं आणि नसेल जर निघालेलं तर हे पाईप भरेपर्यंत पाणी या पाईपमध्ये आपल्याला भरायचं आहे. तर आता पाईप हा भरत आलेला आहे, एक ते दोन कॅन त्याला म्हणजे बसतील अशा पद्धतीने. ह्याला ह्या पद्धतीला सायफन पद्धत असं म्हणतात. या पद्धतीने पाणी बाहेर काढणे.
बरोबर. आता हे बघा, हे कॅन बाजूला ठेवा आणि हे पाईप फुल भरलेलं आहे.
बंद.
आता ह्याला अशा पद्धतीने दाबून धरायचं ह्या, आणि पुढच्या कडेला तिकडे दाबा. ते बालूभाऊ आता पुढल्या कडेला थांबा, टोपण काढण्यासाठी गेलेले. थांबा, पाठीमागे ढकला पाईप, पाईप पाठीमागे ढकला. अशा पद्धतीने पाईप ढकलायचा की पाण्यामध्ये बस तो व्यवस्थित जावा. आता हे पाईप जो आहे तो हा अशा पद्धतीनं, एक मिनिट हा, स्टॉप करा,
कसं केलं तुम्हाला नादच आहे माणसं गुंतून पाहिजे.
घ्या पुढं. थांबा, भरतो मी एकदा.
बरं, आबाळ खपकून आलं वरला.
हां,
लय आलंय आबाळ हो.
आले काढायला.
आबाळ आबाळ आलं लय आबाळ आलं. हो, पडायला आली. बसवा. हा, घाला तू.
अशा पद्धतीनं या ठिकाणाहून ओढलं की हळूच हात काढायचा बाजूला आणि तिकडं पाणी ओढलं का ते बघायचं.
ओढलं का?
पाणी आलेलं आहे का तिकडं?
हम्म
हां, पाणी आलेलं आहे. कशा पद्धतीने पाणी आले ते बघा आता.
केलं बंद.
ओके,
हे बघू शकता.
पाणी आहे मध्ये खाली जाणार. तोवर भरतोय त्यात. कशाला या
अशा पद्धतीने पाणी आता चालू झालेलं आहे. तरी आपण बघू शकता पाणी कसं आलेलं आहे. नमस्कार. या ठिकाणी
पाऊस आलेला आहे वरून.
हे बघा, आता हे पाणी या पाईपमधून निघालेलं आहे. आता वरती या अशा पद्धतीचा आभाळ आहे. जरी अजून पाऊस आला तर याच्यामधलं पाणी कंटिन्यू, लाईट जरी गेली, अंधार जरी पडला तरी पाणी निघत राहणार आहे. हे बघा, अशा पद्धतीचा पाईप या ठिकाणी जोडलेला आहे. हे जोडून अशा पद्धतीनं पुढं आलेला आहे.
देशी जुगाड आला पाऊस.
बिगर लाईटची पाचची मोटर जशी चालू आहे तसं हे पाणी चालू आहे. बघा, या अशा पद्धतीचं देशी जुगाड जे आहे ते शेतकऱ्याला अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे शेतामध्ये पाण्यामध्ये गेलेलं सोयाबीन जे आहे ते सोयाबीन खराब होण्यापासून वाचते. त्यामधलं पाणी बघा, हे इथून एक अर्धा पाऊण एकरामध्ये सगळं पाणी साठलेलं आहे. हे जर आपण पाणी आता बाहेर काढलं नसतं तर खाल्ल्या सगळ्या शेंगा हे स- नासल्या असत्या आणि परिणामी आपल्या सोयाबीनच्या उत्पन्नावर परिणाम झाला असता. त्यामुळं हे पाणी आपल्याला बाहेर काढल्याशिवाय या सोयाबीनचं रक्षण होऊ शकत नव्हतं. त्याच्यामुळं आपण हा उपाय आता या ठिकाणी केलेला आहे. हा आपण प्रत्येक वेळेस करतो. म्हणूनच माझं सर्व शेतकऱ्याला एकच असं अं, सांगणं आहे की आपण हे जर ज्या ठिकाणी लाईट नसेल किंवा अं, पाणी साठल्यानंतर त्या ठिकाणी पाणी काढण्याची व्यवस्था जर नसेल तर अशा पद्धतीने एकदम शून्य खर्चामध्ये झिरो बजेट उपाय, देशी जुगाड आपण त्याला म्हणू शकतो, अशा पद्धतीने आपण करू शकतो. आणि त्याच्या त्या अशा पद्धतीचा जुगाडामुळं आपल्या शेतातलं सोयाबीन असेल किंवा कुठल्याही प्रकारचं पीक असेल, त्या होणाऱ्या अतिरिक्त पावसामुळं नुकसानीमुळं नुकसानीमुळं आपलं ते खराब होत असतं. त्यापासून वाचवण्यासाठी हे अत्यंत उपाय गुणकारी अ, औषध म्हणता येईल याला. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण हा अशा पद्धतीचा उपयोग करू शकता. धन्यवाद.